आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
स्वामी विवेकानंद ऑलिम्पियाड स्कूलच्या चिमुकल्यांचे यश कौतुकास्पद. जिल्हा न्यायाधीश नंदीमठ. शाळेचे पहिले स्नेहसंमेलन व वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात संपन्न. ज्योतिर्लिंग ग्रामीण विकास व संशोधन संस्था संचलित स्वामी विवेकानंद ऑलिम्पियाड स्कूल, जत येथे शाळेचे पहिले वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ अत्यंत उत्साहात व जल्लोषपूर्ण वातावरणात पार पडला. विद्यार्थ्यांनी विविध खेळ, कला स्पर्धामध्ये मिळवलेले यश तसेच व्यासपीठावर सादर केलेले आत्मविश्वासपूर्ण कला कौशल्य अत्यंत कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन पंढरपूरचे जिल्हा न्यायाधीश माननीय श्री एस जी नदीमठ यांनी केले. ते या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अल्पावधीत जतसारख्या ग्रामीण भागात सी बी एस ई अभ्यासक्रमावर आधारित गुणवत्तापूर्ण शिक्षणाची व्यवस्था उभी केल्याबद्दल त्यांनी संस्थेचे विशेष कौतुक केले. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधणाऱ्या उपक्रमाचे त्यांनी अभिनंदन केले. यावेळी संस्थेच्या सचिव सौ उज्ज्वला बोबडे यांनी अभ्यासक्रमासोबत विद्यार्थ्यांमधील कला, आत्मविश्वास, नेतृत्वगुण, सुप्त सामर्थ्य विकसित व्हावे यासाठी शाळा सातत्याने प्रयत्नशील असल्याचे सांगितले. भारतीय संस्कृतीचे जतन व जीवनासाठी आवश्यक असलेल्या मूल्याचे दर्शन विद्यार्थ्यांच्या थीम आधारित सादरीकरणातून घडवले जात असल्याचे त्यांनी नमूद केले. अध्यक्ष सुधीर जमगे यांनी विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धांमध्ये मिळवलेल्या यशाबद्दल त्यांचे कौतुक करत पालकांचे अभिनंदन केले. सामर्थ्य या कला गुणदर्शन कार्यक्रमात नर्सरी, ज्युनियर के जी आणि सिनियर के जीच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी अत्यंत उत्स्फूर्त, बहारदार आणि आत्मविश्वासपूर्ण सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकले. रंगीबेरंगी पोशाख, आकर्षक संगीत, चिमुकल्यांचा उत्साह यामुळे सभागृह आनंदाने भारावून गेले. नर्सरीच्या विद्यार्थ्यांनी बम बम भोले, छोटा बच्चा आई या विषयावर आधारित नृत्य व अभिनय सादर करत निरागसतेतून संस्काराचे सुंदर दर्शन घडवले. ज्युनियर के जीच्या विद्यार्थ्यांनी गणेश वंदना, कोळी गीत, बुमरो बुमरो, गरबा, शिवगर्जना तसेच वडिलांवर आधारित सादरीकरणातून भारतीय संस्कृती, कुटुंब मूल्ये व देशभक्तीचा प्रभावी संदेश दिला. सिनियर के जीच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातील सण, उत्सव, ये मेरा इंडिया, भारतीय सैन्य व छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित सादरीकरणातून देशाचे सामर्थ्य, स्वाभिमान व संस्कृतीचे वैभव प्रभावीपणे उभे केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे संचालक गिरीश शेजाळ यांनी तर आभार प्रदर्शन खजिनदार प्राध्यापक तुकाराम सनक्के यांनी केले. कार्यक्रमात संस्थेचे उपाध्यक्ष माजी प्राचार्य डॉक्टर शिवाजीराव बिसले, संचालक ज्योतिराम बोबडे, आसावरी जमगे, ॲडव्होकेट शिवशंकर खटावे, ॲडव्होकेट नाईक, श्रीकृष्ण पाटील, शफीक इनामदार, मोहन माने पाटील, माजी मुख्याध्यापक जहागीर नदाफ, गावाकडची टेस्ट रेसिपी चॅनलचे अनिल बन्ने यांच्यासह पालक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन शाळेच्या शिक्षिका प्रतीक्षा चौगले, श्रीदेवी जावीर, सुप्रिया गायकवाड व सायली सोनवणे यांनी केले. त्यांच्या मार्गदर्शनामुळे कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध, नियोजनबद्ध व प्रभावीपणे पार पडला.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.